या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
सोलापूर शहरातील तळे हिप्परगा येथे एक दुर्दैवी घटना घडली आहे. दगडी खणीच्या पाण्यात पडून सात वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाला आहे. सोलापूर शहरातील तळे हिप्परगा येथे एक दुर्दैवी घटना घडली आहे. दगडी खणीच्या पाण्यात पडून सात वर्षीय चिमुकला विकी संजय भोसले याचा मृत्यू झाला आहे. विकी हा मूळचा अकोला जिल्ह्याचा रहिवासी असून सध्या तळे हिप्परगा सोलापूर येथे पालावर राहत होता. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. माहिती मिळताच अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेत शोधकार्य सुरू केले. सुमारे बेचाळीस तासांच्या अथक प्रयत्नानंतर विकीचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळला. पोलीसही तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला.
मग आम्ही ते सामान बनवून राहिलो होतो. सामान सामान बनने के बाद वो कहाँ गया, क्या गया, वो समझ में नहीं आया हमारे को. और वो लड़का तीन दिन के बाद मिला हमको. वो तो छोटा बच्चा था, एक तो लहान पोरगं होतं, त्यांना सा, सा, सांगितलं. हा, ते दु, दुसऱ्या वर्गा म दुसऱ्यामध्ये होतं.
ते माझ्या मावसाच्या पोराचं मुलगं वारलं तयामध्ये जाऊन शानं ते खेळत खेळत गेलं, पाय पसरून गेलं ते गड्ड्यातनी. आम्ही दुसऱ्या यात्रामध्ये जाऊन राहिलो होतो, आमचं काही लक्ष नाही गेलं. आम्ही आमच्या सामानले बांधून करून तयारीमध्ये होते जायसाठी, कुठं पण जायसाठी. ते तिकडे गेलं, आमची काही लक्ष नाही त्याच्या इकडे. ते खेळत खेळत गेलं, ते पाय घसरून पडलं तिथं तयातनी. तिसऱ्या दिवशी आज भेटलं आम्हाला ते. आज हे गावाला उद्या तिक तिकडे गावाला जातो, तिकडे तो दुसरी यात्राला जातो. यात्रा यात्रा समजते म्हणून जातो. आता दिवाळी होती म्हणून आम्ही को सोलापूरमध्ये आलतो. इथं राहायला गणपती घाटले होतो आम्ही तुळजापूर नाक्याच्या तुळजापूर रोडवर. दरवर्षी दरवर्षी तेच जाऊ इथं.
विकी शाळेच्या सुट्ट्यांमुळे आपल्या आई-वडिलांसोबत सोलापुरात आला होता. सुट्ट्या संपल्यानंतर तो पुन्हा शाळेत जाणार होता. मात्र त्यापूर्वीच ही दुःखद घटना घडली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. नातेवाईकांनी याबाबत अधिक माहिती दिली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे.